अन्नछत्र विभागाचे व्यवस्थापक विशाल माने यांनी 100 स्वयंसेवकांना घेऊन आपल्यावर दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी मनापासून कौतुक केलं.
आषाढी वारीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली असून भाविकांना आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. दर्शन रांगेत थांबलेल्या भाविकांना खिचडी वाटप, चहा वाटप तसंच पिण्याचं शुद्ध पाणी देण्यावर विशेष भर देण्यात आला असून श्रींचं 24 तास दर्शन सुरू झाल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी यात्रेचं योग्य ते नियोजन करण्यात आलं असून मंदिर समितीचे सहअध्यक्ष, सदस्य, कार्यकारी अधिकारी, व्यवस्थापक, अन्नछत्र विभाग प्रमुख यांच्या नियोजनानं भाविकांना उत्तम सुविधा मिळत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान अन्नछत्र विभाग व्यवस्थापनाचे विशाल माने यांनी त्यांच्याकडे दिलेली जबाबदारी अत्यंत यशस्वीपणे पार पाडली आहे. 100 स्वयंसेवकांना घेऊन त्यांनी आतापर्यंत दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडल्यानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्यांचं मनापासून कौतुक केलं. याचबरोबर मंदिर समिती आणि सर्व सदस्यांनी त्यांचं मनापासून कौतुक करत अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते आपली जबाबदारी पार पाडत असल्याबद्दल मनापासून समाधान व्यक्त केलं.